हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. खरं तर छानशा आणि रिक्वेस्टेड. सो सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत बघा, खरं तर दहा वाजत आलेले आहेत. ॲक्च्युली दहाला अजून दहा मिनटं बाकी आहेत, पाच मिनिट घड्याळ पुढे आहे, म्हणजेच आता झालेले आहेत पावणे दहा. सो चला, आज खरं तर व्हिडिओला खूप लवकर सुरुवात केलेली आहे. श्रीची स्कूल स्टार्ट झालेली आहे, म्हणजे एक मंथ असतो आता सी बी एस ई पॅटर्ननुसार पहिल्यासारखं काहीच नाही राहिलं. सो एप्रिलमध्ये त्याची स्कूल आहे, मेमध्ये त्याला सुट्टी लागणार आहे. सो तो स्कूलला गेलेला आहे. श्रीचे पप्पासुद्धा सकाळी सकाळी गेलेले आहेत. टिफिन दोघांचेही झालेले आहेत, त्यामुळे माझा स्वयंपाक तर त्यांच्याबरोबर झालेला आहे. किचन थोडंसं साफ करायचं बाकी आहे, खूप काही केलेलं नाही आहे. आणि घरामध्ये घर झाडून पोछा वगैरे मारून झालेला आहे, पण कपडे आणि भांडे हे बाकी आहे. बट असं, आणि मी सुद्धा खरं तर आवरून रेडी झालेली आहे. आणि आज मला खरं तर तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट टॉपिक शेअर करायचा आहे, तो म्हणजे ॲक्च्युली त्याचे फार कमेंट्स येत आहेत. तर मी मशीन घेतले नवीन, तर बऱ्याच इतक्या कमेंट्स येत आहे की कुठलं मशीन घेतलेलं आहे, त्याचबरोबर ते कितीचं घेतलं, कुठल्या कंपनीचं घेतलं, ते हाय स्पीड आहे का, असे बऱ्याचशा कमेंट्स आलेल्या आहेत. आणि बऱ्याच दिवसापासून त्यावर स्पेशली व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण मला काही जमलेलंच नाही आहे. आणि काय झालं की आपल्या Sayali Fashion Designer हे जे काही चॅनल आहे, म्हणजे जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहितीच आहे की रोजचा कटिंगचा, स्टिचिंगचा, ब्लाऊज डिझाईन किंवा बॅकनेक डिझाईन असा आपला व्हिडिओ हा येतच असतो. सो त्यामध्ये नवीन मशीन दिसते स्टिचिंग करताना, सो त्यामुळे बऱ्याचशा कमेंट्स येत आहेत. आणि आता ते टाईप करून तर सांगू शकत नव्हती की कुठल्या कंपनीची आहे, कशी आहे, ती चांगली आहे की नाही, ती हाय स्पीड आहे, कितीची घेतली. सो म्हटलं चला आता तो महत्त्वाचा इम्पॉर्टंट टॉपिक आणि तुमची जी काही क्युरिओसिटी आहे की खरंच मी मशीन घेतलं का, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर हो, मी मशीन घेतलेलं आहे. सो कुठलं कसं, सो let start, मी तुम्हाला ते दाखवते. सो बघा मग हे आहे मशीन, तुम्हाला दिसत असेल. तर हो, हे हाय स्पीड मशीन आहे. ॲक्च्युली तुम्हाला मी डिटेल सगळंच दाखवते. तर बघा मग तुम्हाला मी हे ॲक्च्युली दिसत असेल ते इथे आपण धागा होतो, जसं आपलं हाफ शटल किंवा फुल शटल मशीन असतं तर त्याप्रमाणे इथे नाही, इथे जरा सेपरेट इथे स्पेस दिलेला आहे. ॲक्च्युली तो काही रॉड आहे ना, तर तो मशीनलाच अटॅच आहे आणि ॲट अ टाईम आपण दोन धागे इथे ओवून ठेवू शकतो. इथून आपण एकच ओवतोय, पण तिथे दोन असल्याचा फायदा हा आहे की बऱ्याचदा मी ब्लाऊज स्टिचिंग किंवा डिझायनिंगमध्ये सांगत असते की ज्यावेळेस आपल्याला
1 16लेस लावायची असते किंवा ब्लाऊजमध्ये कॉन्ट्रास्ट कलर येतो तर त्यावेळेस आपल्याला धागा हा चेंज करावा लागतो. सो दोन्ही धागे वरती जर आपण ठेवलेला असेल तर इथून फक्त पटकन चेंज करून आपल्याला तो लगेचच ओवता येतो. तर हा एक फायदा आहे या मशीनचा. त्यानंतर इथे ॲटोमॅटिक बॉबिनसुद्धा होता येते. सो आता मी ते डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत नंतर शेअर करेलच की ते कसं ओवायचं. जर तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला कमेंट करा. सो मी डिटेल धागा कसा ओवायचा, बॉबिनमध्ये बॉबिन केस कशी भरायची, बॉबिन इथे बॉबिन डायरेक्ट ॲटोमॅटिक भरता येते कारण की आपण डायरेक्ट चाकाला जुन्या मशीनला भरत असतो, म्हणजे हाफ शटर असो किंवा फुल शटर असो, सो आपण डायरेक्ट भरतो म्हणजे स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने किंवा कुठली एखादी शार्प गोष्ट तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटत असेल त्यानुसार. पण इथे डायरेक्ट ऑप्शन आहे. सो हा एक फायदा आहे की ते फास्ट होतं माझं काम. मशीन ही इलेक्ट्रिक आहे. पुढचा क्वेश्चन. त्यानंतर इथून आपण धागा होतो. आता मी म्हटल्याप्रमाणे जर तुमची म्हणजे रिक्वायरमेंट असेल तर मग मी त्याच्यावर स्पेशली व्हिडिओ शेअर करेल तुमच्यासोबत, पण आता मी तुम्हाला मशीन दाखवते. आता त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन होता की ही हाय स्पीड आहे का? तर हो, ही जी काही मशीन आहे तर ही हाय स्पीड आहे. त्याचबरोबर फुल ही इलेक्ट्रिक असते. आपले रेग्युलर मशीनला कसं आपण मोटर बसवत असतो, त्याचबरोबर जर आपल्याला वाटत असेल तर आपण त्यानंतर म्हणजे दोरी पण असते आणि मोटर असते, तसं ह्या मशीनला नसतं. ही फुल्ली इलेक्ट्रिक असते, याला असं काहीच नसतं. तुम्हाला हे पॅन्डल दिसत असेल पण हे फक्त प्रेसिंगसाठी आहे. आणि हे जे दिसतंय तर हे खूप इम्पॉर्टंट आहे फूट वरती करण्यासाठी. हे बघ, मी ह्याचं प्रेस केलं तर फूट वरती होतं, म्हणजे त्याचा फायदा हा आहे की आपण बसल्या बसल्या पायाने फूट वर करू शकतो. तसं त्याला हाताने बघा जसं आपल्या रेग्युलर मशीनला असतं ना, तर इथूनसुद्धा ते बघा वरती आणि खाली होतंय. पण मला असं वाटतं की डायरेक्ट बसल्या बसल्या आपलं काम जरा सोपं होतं, आपल्याला दरवेळेस पाठीमागे हात लावायची गरज पडत नाही. सो ते मला एक मशीन आणल्यापासून मी जसं यूज करते तर तो एक पॉईंट मला खूप कम्फर्टेबल वाटला. सो त्यामुळे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बाकीचं सगळं सेम आहे. इथे आपण बॉबिन केस जसं रेग्युलर याला भरतो तसंच आहे. आता अजून एक इम्पॉर्टंट आहे, या मशीनला इथे टँक आहे. तर तुम्ही म्हणाल तो कशासाठी, तर तो ऑइलसाठी आहे. आपण रेग्युलर मशीनला डायरेक्ट ऑइल टाकतो असतो, तसं इथे नसतं. तर हा जो काही टँक आहे ना हा फुल भरलेला आहे ऑइलनी आणि ते ॲटोमॅटिक सगळं सर्क्युलेट होतं. जेव्हा मशीन ऑन होते तर इथे सुद्धा आपल्याला ह्या हा जो काही बॉल टाईप दिसतोय ना त्यामध्ये आपल्याला जे काही ऑइल असतं ना ते ते दिसतं आणि मशीन चालू असताना ते पूर्ण सर्क्युलेटसुद्धा होतं. सो हा एक पॉईंट आहे की आपल्याला याला ऑइलिंग वगैरे काहीच करण्याची गरज पडत नाही, सगळं ॲटोमॅटिक असतं. पण आपल्याला सहा महिन्यातून एकदा चेक करावं लागतं ऑइल किती संपलेलं आहे, त्याची क्वांटिटी, त्याची लेवल आपल्याला सगळं ते ज्यावेळेस आपण मशीन घेतो तर ते आपल्याला सगळं डेमो देतात. मग ते कमी वाटलं तर आपण त्यात आणून टाकू शकतो, पण आपल्याला बाकी मशीनमध्ये कुठेही ऑइल टाकायचं नसतं, फक्त ऑइल टँकमध्ये असतं, ते ॲटोमॅटिक सर्क्युलेट होतं. त्यानंतर इथे
टीप आपली छोटी मोठी करण्यासाठी आहे. त्याचबरोबर हे आहे आपण जे काही लॉक करतो, बऱ्याचशा कमेंट्स येत आहे सध्या की लॉक कसं करायचं. सो लवकरात लवकर मी तुम्हाला व्हिडिओ टाकेलच, पण जर स्टार्टिंगला एंडिंगला लॉक करत असतो जेणेकरून तिथून जास्त निघायला नको खरं तर यासाठी, ठीक आहे. त्याचबरोबर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे की मशीन कशी ऑन ऑफ होते. खरं तर याचं जे काही स्विच असतं याला मोठं स्विच लागतं, तर वरती आमचं जे काही ए सीचं स्विच होतं तर ते मला खरं तर इथं यूज आलेलं आहे, कारण माझ्या रेग्युलर बोर्डवर ते मोठी पिन गेली नसती आणि ह्या रूममध्ये काही ए सीची गरज नाही, तसं आमच्याकडे नाहीच आहे सध्या तरी, पण मग ए सीचा पॉईंट सध्या मी यूज केलेला आहे. त्यानंतर आता ही मशीन ॲटोमॅटिक ऑन होते. सो मी तुम्हाला सांगते, इकडच्या साईडला बटन आहे ते प्रेस केलं की हे तुम्ही ते बघू शकतात की ॲटोमॅटिक ऑन होते. सो याच्यामध्ये ना स्पीड आहे कमी जास्त करायचा, सेट करायचा. त्याचबरोबर सुई मशीन थांबल्यानंतर सुई आपल्या कपड्यामध्ये अटकलेली पाहिजे की ती वरती पाहिजे, सो त्याचेसुद्धा इथे ऑप्शन आहेत आणि ते आपण इथे सेटिंग करू शकतो. सो हे पण एक व्यवस्थित आहे. नेक्स्ट क्वेश्चन होता हाय स्पीड. हो, ही मशीन हाय स्पीड आहे. खूप सारा फास्ट स्पीड इथे करता येतो आणि कमीही करता येतो. तर डिझाईन स्टिच करण्यासाठी खरं तर आपल्याला कमी स्पीड हा कम्फर्टेबल असतो. खूप जर कर्व असेल आपल्या डिझाईनला तर मशीन तिथले तिथे थांबणं गरजेचं असतं, कारण आपली जशी टीप असणार तसा शेप होतो. सो त्यामुळे मग मीडियम स्पीड ठेवायचं आहे आणि सरळ सरळ टिपा असतील ड्रेसला वगैरे आपण साईड कट्स वगैरे रेडी करतो त्यावेळेस आपण स्पीड जास्त ठेवू शकतो. फास्ट चालते, काम फास्ट होतं. खरं तर ह्या मशीनने फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते. सो अशी ही आहे माझी नवीन मशीन. त्याची जी काही कंपनी आहे ती ही आहे गिरी हाय स्पीड. ॲक्च्युली तुम्ही म्हणाल की आता तुम्ही हे नाव ऐकलेलं आहे की नाही, सो मी ते त्याबद्दल थोडंसं तुमच्यासोबत बोलते. सो बघा मग अशी ही माझी न्यू मशीन आहे. आता मी म्हटलं होतं की मी तुम्हाला जरा या कंपनी बाबतीत सांगते. खरं तर मी जिथे राहते ना तिथून हे स्टोअर म्हणजे खूप पण लांब आहे किंवा खूप जवळ आहे असं नाही, जरा मीडियम डिस्टन्स आहे. इथे खूप मोठं सेलर नव्हता की जिथून मी हाय स्पीड मशीन घेऊ शकेल, कारण बऱ्याचशा रेग्युलर दुकानामध्ये आपल्या रेग्युलर हाफ शटर फुल शटरच्या मशीन असतात आणि मला हाय स्पीड मशीन घ्यायचं होतं. खरं तर आपण असं म्हणतो ना की त्याची खूप गरज होती असं नसतं, म्हणजे नव्हतं खरं तर. माझ्याकडे फुल शटलची मशीन होती, छान चालते ती, अजून त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. बट झालं काय की ज्यावेळेस आपण स्टिचिंगमध्ये जातो, फॅशन डिझायनिंगमध्ये जातो आणि एका पॉईंटला ना आपलं ड्रीम होतं की आपल्याला हाय स्पीड मशीन घ्यायचं आहे. सो माझंसुद्धा ड्रीम होतं की मला हाय स्पीड मशीन घेऊन त्यावर काम करण्याची खूप इच्छा होती आणि मी कधी घेईल हा प्रश्न म्हणजे विचार करायची आणि कधी कधी वाटायचं की नाही आपण काही घेऊ शकत नाही, it's okay, जे चाललं आहे त्यावर व्यवस्थित काम चालू आहे, सो आपण घ्यायची नाही असं मी ठरवलेलं होतं. पण कुठेतरी मनात होतं की नाही घेऊयात, कधीतरी घेऊयात, पण लगेच नाही. सो ॲक्च्युली ही मशीन घेणं माझं असं एकदम अचानकच झालेलं आहे, खूप ठरवून घेतलं असं नाही, फक्त ड्रीम होतं कधीतरी घ्यायचं आहे, पण सडनली आत्ता घेणार हे काही डिसायडेड नव्हतं. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही म्हणाल की ही मशीन जी असते ना ही खूप जड असते.
फिटिंग वगैरे हे सगळं खरं तर जिथून घेतली त्यांनी येऊन करून दिलेली आहे. डेमो वगैरे सगळं त्यांनी घेत दिलेलं आहे. ती कशी यूज करायची, काही प्रॉब्लेम आला तर कसं ॲडजस्ट वगैरे करायचं, सो ते सगळं. आणि नवीन नवीन मला पण थोडंसं त्या मशीनसोबत ॲडजस्ट व्हायला टाईम लागलेला आहे, बट आता व्यवस्थित झालेलं आहे. आता काही प्रॉब्लेम नाही, मला सिम्पल छान वाटतंय त्यावर काम करायला सुद्धा. बट स्टार्टिंगला ॲक्च्युली कुठलीही मशीन असलं तर थोडंसं आपल्याला ते हार्ड वाटतं. सो it's okay, प्रॅक्टिसने ते होतं. तुम्हालाही होत असेल तर हळूहळू बरोबर त्याची प्रॅक्टिस होते. कसं असतं ना, आपल्याला एखाद्या जुन्या गोष्टीची किंवा आपल्या आधीच्या मशीनची सवय असते आणि त्यानंतर मग आपण ज्यावेळेस दुसरी मशीन घेतो तर ती आपल्याला त्याच्यासोबत लवकर फॅमिलियर व्हायला किंवा व्यवस्थित काम करायला थोडा टाईम लागतो. सो असं माझ्यासोबत पण झालेलं आहे. बट आता छान काम होते, मला इंटरेस्ट पण येतो यावर काम करण्यासाठी खरं तर. सो त्याचबरोबर आता मी तुम्हाला सांगते की ही जी काही मशीन आहे ना, ही कोणत्या कंपनीची आहे. मी आत्ताच बोलली की ती गिरी हाय स्पीड मशीन आहे. आता तुम्ही म्हणाल ही ग गिरी को कुठली कंपनी आहे. खरं ते घेताना माझ्याही डोक्यात नव्हतं. मी अचानक माझ्या मशीनचं एक काम होतं, आधीच्या मशीनचं जरा वस्तू घ्यायच्या होत्या एक दोन, सो त्यासाठी मी गेली आणि मग माझ्या डोक्यात आलं की आपल्याला हे मशीन खूप दिवसाचं घ्यायचं आहे आहे सो आता आपण घेऊन टाकूयात. आणि अचानक ते डिसाईड झालं. म्हणजे मी असं जनरल त्यांना विचारलं कितीला आहे वगैरे काय, आणि मग म्हटलं की असं चला घेऊन टाकूयात. सो मग ते अचानक घेतलं गेलं. आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट जर आपल्या तेव्हा नशिबात असेल ना, ती ती कशीही होते. ठरवून कधी कधी गोष्टी होत नाही, पण अशा अचानक होत्या. सो मशीनच्या बाबतीत माझं असं अचानक झालेलं आहे. म्हटल्याप्रमाणे ड्रीम होतं पण लगेच घ्यायचं असं काही डोक्यात नव्हतं, बट असं चला झालंय. फायनली माझं ड्रीम कंप्लीट झालेलं आहे आणि मी ही गिरी हायस्पीड मशीन घेतलेली आहे. ते ही जी काही कंपनी आहे ना, तर खरं तर मी पण या कंपनीचं नाव आधी या आधी ऐकलेलं नव्हतं आणि घेताना मला थोडी भीती वाटत होती. मला असं वाटायचं की सिंगर किंवा उषा, म्हणजे ज्या थोड्याशा मला माहिती आहे त्या मध्येच आपण घेऊयात. पण जो काही सेलर होता खरं तर त्यांच्याकडे गिरी हाय स्पीड हीच मशीन होती आणि त्यांच्याकडे त्यांचं म्हणणं होतं की तुम्हाला जर उषा किंवा सिंगर हवी असेल तर आम्ही तुम्हाला अवेलेबल करून मागवून देऊ शकतो, पण त्याची सर्व्हिस आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू शकत नाही आणि आता तुम्हाला ते ऑनलाईन मागवायला लागेल. आणि हे माझं मशीनचं काम हे असं आहे की रोजचं आहे, त्यामुळे मग मी असं ऑनलाईन त्याची सर्व्हिस मागवेल आणि मग ते कधी येणार आणि एवढा वेट करणार, इमर्जन्सी जर मला काही काम असेल तर मग मी ती रिपेअर कशी करणार. आणि असं पण आपण मशीन घेतली की एक वर्ष किंवा दोन तीन वर्ष आपल्याला त्यांची सर्व्हिस अवेलेबल असते, म्हणजे काही प्रॉब्लेम आला की आपण कॉल केला की ते घरी येऊन लगेच करून देतात. आणि मग मी त्यांना सांगितलं पण होतं की माझं जरा रोजचं काम असतं, सो त्यामुळे तुम्ही मी फोन केल्यावर मला नाही काही ते एका दिवसात तरी काम झालं पाहिजे. तर ते हो बोलले. मग ते बोलले की तुम्हाला जर सर्व्हिस, कारण की हे गिरीचे डीलर होते मोठे, त्यांच्याकडे सगळ्या कंप जे काही मशीन्स होत्या हाफ शटल, फुल शटल किंवा हाय स्पीड, ह्या सगळ्या गिरी कंपनीच्याच होत्या. सो ते बोलले की तुम्ही नेटवर सर्च वगैरे करा, जर्मनीची कंपनी आहे. आणि असं पण त्यांचं म्हणणं होतं की जी काही आपली उषा आणि सिंगर मशीन असते तर त्याचे पण सगळे पार्ट्स हे जर्मनीलाच रेडी होतात हाय स्पीड मशीनचे तरी. सो बघितलं बऱ्याच ठिकाणी जपान ब्रँड वगैरे असं काही जर्मनी असं लिहिलेलं होतं. सो म्हटलं it's okay, चला चांगले दिसते, दिसण्यात तर काही फरक नव्हता. थोडंसं फक्त आता ही स्क्रीन जी इथे दिसते तर ती काही मशीनला तिकडे असते, काही मशीनला इकडे असते आणि ती ओके दिसत होती. खरं तर माझी जी आधीची फुल शटलची मशीन आहे सो तीसुद्धा विल्सनची होती. तेव्हा खरं तर मी जेव्हा घेतलं विल्सन कंपनीची ती मशीन तर तेव्हा मला मशीन बाबतीत एवढं माहिती नव्हतं, पण त्याची मला वॉरंटी पिरियड जास्त मिळाला होता तीन वर्षाचा आणि रेग्युलर दुसऱ्या मशीनला तो एकच वर्षाचा होता. सो खरं तर म्हणून मी ती मशीन घेण्याचा डिसाईड केलं होतं आणि ती मशीन खरंच छान चालली, खूप वर्ष मी चालवते, त्याला काहीच प्रॉब्लेम आला नाही. सो मग मी विचार केला की ठीक आहे, ही मशीन पण अशीच चालेल, नेहमीच ब्रँडवर पण नसतं डिपेंड आणि कधी कधी आपण काही गोष्टी किंवा काही कंपनीचे नाव पहिल्यांदाच ऐकत असतो, सो त्यामुळे आपल्याला थोडीशी भीती वाटते. सो म्हटलं ठीक आहे चला घेऊयात आपण हीच मशीन, कारण की मी जर आता पुण्यातून आणायचं म्हटलं असतं तर मला खूप लांब पडलं असतं प्रॉपर पुण्यात जाऊन, आणि मेन म्हणजे ट्रान्सपोर्टला म्हणजे तीन चार हजार गेले असते, कारण की एवढी मोठी मशीन आहे ती आपण कशावरच आणू शकत नाही, बाईकवर नाही का स्कूटीवर नाही, कशावरच नाही, त्याला प्रॉपर आपल्याला गाडीच करावं लागणार, कारण की ही काहीतरी चौदा किलो का सोळा किलोची पूर्ण मशीन आहे. आता खरं तर आधीची मशीन पटकन हलवणं होत होतं, ही मशीन हलवणं होत नाही. सो हे एक आहे, बट असं म्हणून मग म्हटलं की ठीक आहे चला आपल्याला जे जवळ पडेल तर ते पण आपण म्हणजे कम्फर्टेबल पण पाहिजे, काही प्रॉब्लेम आला की लगेच ठीक आहे वरचा पार्ट तरी आपण नेऊ शकू, या हिशोबाने मग म्हटलं जवळच घेऊयात आपण. तरीसुद्धा त्याला ट्रान्सपोर्टला मला पैसे लागलेले आहे वरती, कारण की त्यांचं रूल होता की फक्त पाच किलोमीटरमध्ये ते फ्री देत होते, त्याच्या पुढे तुम्हाला पे करावे लागणार होते. तरीसुद्धा मग मला म्हणजे मी जिथून घेतलेलं आहे तर तिथून मला दहा आठ नऊ दहा किलोमीटर पडलेलं आहे. सो वरचे थोडेसे चार्जेस आम्ही पे केले, बट असो. आता पुढचा प्रश्न, आता कंपनी बाबतीत तर कळायलाच असेल, म्हणजे गिरी कंपनीचं आहे, ठीक आहे, तुम्ही दुसऱ्या कंपनीचं पण घेऊ शकतात, सिंगर वगैरे, उषा जे ब्रँडेड आहे ते, किंवा मग अशी अशी वेगळी कंपनी असेल पण ती जर ओके दिसत असेल मशीन तर तीही तुम्ही घेऊ शकता. तसं मशीनला जास्त काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे माझ्या माहितीनुसार फुल शटल, हाफ शटल आणि ही हाय स्पीड तर आपल्या यूजवर असते. आणि कसं असतं ना, नवीन नवीन आपल्याला मशीन बाबतीत माहीत नसतं, त्यामुळे मग ती आपल्याला मशीन खराब आहे की काय असं वगैरे वाटतं, पण तसं काही नसतं. सो पहिला म्हणजे आता हे कळलं असेल तुम्हाला की कुठली कंपनी आहे, हाय स्पीड मशीन आहे. हे पण होतं की हाय स्पीड मशीन आहे का, नवीन मशीन घेतली का, तर हो खूप साऱ्या कमेंट्स होत्या खरं तर. सो खास त्यासाठी तुमच्यासोबत मी ही महत्त्वाची गोष्ट शेअर करते. आणि खरं तर मला खूप आनंद झालेला आहे की मी न्यू मशीन घेतलेली आहे, ड्रीम होतं म्हटल्याप्रमाणे. सो असं आणि छान वाटतं मला काम करताना सुद्धा. सो पुढचा जो काही तुमचा क्वेश्चन होता तो म्हणजे कितीला मशीन घेतलेली आहे. सो बघा, खरं तर हाय स्पीड मशीन जी असते ना तर ती पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असे त्याचे रेट असतात, म्हणजे त्याची ती चार्जेस स्टार्ट होतात. तर मला ही जी काही मशीन आहे तर ही सव्वीस हजाराला पडलेली आहे. त्यामध्ये पण ना आता ही एस टू आहे, एस वनचे दोन हजार रुपये कमी होते. तर त्यामध्ये काय फरक आहे हे मी त्यांना विचारलं, तर त्यांचं म्हणणं होतं की दिसायला सगळी सेम दिसते, पण आतमध्ये जे काही रॉड यूज केलेले असतात तर त्याचा थिकनेस हा कमी जास्त असतो. म्हणजे एस वनमध्ये त्याचा जे काही रॉड आहे तर तो एवढासाच बारीक असेल आणि एस टूमध्ये तो जाड असेल. सो मग मी पण म्हटलं ठीक आहे, आपला रेग्युलरली काम चालू असतं, एकदाच घेणं होणार आहे, आता ही मशीन पुन्हा पुन्हा घेणं होणार नाही आहे. सो म्हटलं ठीक आहे चला दोन हजार रुपये एक्स्ट्रा जाऊ द्यात, पण आपण मग एस टू घेऊ. तर ही जी काही आहे ना ही गिरी एस टू आहे.
तसंच Usha S two S one असं पण आहेत आणि सिंगरमध्ये पण एस वन एस टू आहे. म्हणजे सगळ्या ब्रँडमध्ये ह्या दोन पॅटर्न्स आहेत, एस वन एस टू असं. सो मग मी म्हटलं असो तर एस टू घेऊयात. तर मग मी एस टू घेतलेली आहे, त्यामुळे ही मला सव्वीस हजाराला पडलेली आहे आणि वरती मला ट्रान्सपोर्टचे चार्जेस पण लागलेले आहे दोनशे तीनशे रुपये. ठीक आहे, ते असो, काही याचं तर म्हटलं पाच किलोमीटरमध्ये फ्री होतं, त्याच्या पुढचे चार्जेस मला पे करावे लागलेले आहे. सो बाकीचं तर मग मला काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे आत्तापर्यंत तरी. त्यांनी घरी येऊन पूर्ण मशीन फिटिंग करून दिलेली आहे, सगळी माहिती दिलेली आहे, बॉबिन कशी भरायची, बॉबिन केस कसं लावायचं. तसं सुरुवातीला मला थोडी भीती वाटत होती की बॉबिन केस वेगळी का, पण काही नाही, जशी फुल शटलची बॉबिन केस असते ती याला चालते आणि बॉबिनसुद्धा चालते, एवढंच नाही तर सुईसुद्धा चालते. पण कसं ना नवीन नवीन आपल्याला माहीत नसतं, पण याची ना जी काही टीप असते ती एकदम फाईन असते, बारीक छान फिनिशिंग येते. सो त्यामुळे याची सुईचा नंबर त्यांनी चौदा नंबर यूज करायला लावलेला आहे. तसं मी आधीच्या याला सोळा आणि अठरा यूज करत होती, म्हणजे आधीची माझी जी काही फुल शटरची मशीन आहे त्यांना. तर ह्या मशीनला मी अजून ती यूज नाही केलेली, आधीची कंपनीचे सोबत त्यांनी दिलेले आहे, सो त्यामुळे काही गरज नाही. आणि सुरुवातीला त्यांनी जे काही ऑइलिंग पूर्ण टँक भरून तर त्यांनीच दिलेलं आहे. त्याचबरोबर मला थोडंसं स्क्रूड्रायव्हर वगैरे हे असल्या गोष्टी ह्या मशीनसोबत भेटलेल्या आहेत. बघा तीन भेटलेले आहे, एक छोटं, एक मीडियम आणि हे एक मोठं. आणि बॉबिन दोन तीन मिळालेले आहेत. त्यानंतर बॉबिन केस दिलेली आहे मशीनसोबतच. तर फक्त एवढंच आहे की याची जी काही बॉबिन आहे ना ती ही स्टीलची नाही आहे, ही बघा अशी ॲल्युमिनियम टाईप आहे. एवढा मला फरक यामध्ये जाणवलेला आहे आणि मी ह्याच यूज करते, अजून दुसरी काही यूज केलेली नाही आहे. सो अशी छान मशीन आहे, मला आवडलेली आहे. सो तुम्हाला कशी वाटली तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि I hope so तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर मिळालं असेल की मी नवीन मशीन घेतली का, कुठल्या कंपनीची घेतली आहे ते सुद्धा. सो तुम्हाला पण घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, छान चालते मस्त. कंपनी पण मी म्हटलं की घेऊ शकता तुम्ही, कुठल्याही कंपनीची घेऊ शकता, शक्यतो काही प्रॉब्लेम येत नाही. आणि दुकानदार असतो, डीलरकडून आपण पूर्ण रिपेअर करून घेऊ शकतो आणि मशीन वापरण्यावर असते आणि नवीन मशीन असते त्यामुळे मला तरी वाटत नाही की लवकर त्याला काही प्रॉब्लेम येत असेल. सो व्यवस्थित चालते. आधीचं पण माझी मशीन कधी मला खूप सारा मोठा प्रॉब्लेम आला असं कधीच जाणवलेला नाही आहे. तर ती सुद्धा विल्सन कंपनीची होती आणि ही आहे आता गिरी. आता याचं बघूयात, आत्तापर्यंत ते ती ओके चाललेली आहे. सो पुढे बघूयात कशी चालते, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा महत्त्वाचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ ही मशीन कशी वाटली तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर मला विचारा. ॲक्च्युली त्याचबरोबर ही मशीन कशी चालवायची आता मी चालवून दाखवलेली नाही, तुम्हाला जस्ट मी ओरली इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बॉबिन मी म्हटलं ॲटोमॅटिक भरलं जातं कारण की याला चाक दोरी वगैरे असं काहीच नाही आहे, सगळं इलेक्ट्रिक आहे. सो तुम्हाला जर बघायचं असेल किंवा कसं धागा ओवायचा आहे, कशी टीप मारायची, स्पीड कसा ॲडजस्ट करायचा, सुई खालीवरती कशी राहिली पाहिजे, ॲक्च्युली ते डिझाईनवर डिपेंड असतं तुम्हाला कसं स्टिचिंग करताना हवं आहे. सो ते कसं सेट करायचं, लॉक कसं करायचं, त्याचबरोबर टीप कशी चेंज करायची. सो हे सगळं जर तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट करा, मी लवकरात लवकर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपला Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.